सगळ्यांना नमस्कार, हाय हॅलो. आज आपण बघणार आहोत एक स्पेशल रेसिपी. स्पेशल ह्याच्यासाठी कारण की ही माझ्या आईची रेसिपी आहे. आपल्या गृहिणींना रोजचा पडणारा प्रश्न, आज नाश्त्याला काय बनवावं, जेवण टिफिनमध्ये काय द्यावं, त्यासाठी एक उत्तम पर्याय आज मी बनवणार आहे दुधीचे पराठे. चला आपण बघूयात ते कसे बनवायचे. सगळ्यात पहिले आपण एक ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी लागणार आहे लसूण, आलं, तीन चार हिरव्या मिरच्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं. एक चमचा जिरं, एक चमचा धने. आता आपण हे खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया.
Etching pattern, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle
हे बघा, आता आपला ठेचा चांगला वाटून झालेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया.
the
आता आपण एक दुधी घेऊन तो कट करून सोलून घेऊया.
Whispering pine, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of
आता हा दुधी आपण खिसून घेऊया.
stories that linger on the breath of the breeze.
हे बघा, आपला दुधी आता खिसून झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया एक कप ज्वारीचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ,
Paints gold on the
अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी चण्याचं पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ, आपण कुटून घेतलेला ठेचा. आता आपण यामध्ये टाकूया थोडे बेसिक मसाले, ओवा, तीळ, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने जिरे पावडर. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं लाल तिखटही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. चवीनुसार मीठ आणि चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे पीठ आपण मळून घेऊया. आता आपण हे पीठ मळून घेऊयात. हे पीठ मळवताना पाणी जरा बघूनच टाकावं, कारण की दुधीलाच स्वतःचं असं पाणी असतं, पाणी सुटतं, त्याच्यामुळे पीठ जास्त सैल होतं. म्हणून मळवताना पहिले पाणी व्यवस्थित बघूनच टाकावं.
यामध्ये थोडंसं तेल टाकून व्यवस्थित लावून घेऊया. मी हे पीठ थोडंसं मऊच मळवलं आहे कारण की मी हे पराठे थापून घेणार आहे. तुम्ही हे लाटूनही करू शकता आणि थापूनही करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपण हे पराठे थापून घेऊयात. मी एक सुती कापड घेतलाय, त्यावर पहिले थोडीशी तीळ टाकली आहे आणि आता आपण हे थापून घेऊया. थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला जसे पाहिजे तसे आपण थापू शकतो. लहान मोठे जाड बारीक आपल्या आवडीनुसार आपण हे थापून घ्यायचे.
The wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest
आमच्या इथे हे छोटे छोटेच थापले जातात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे लहान थापू शकता.
The velvet dark,
तर याला असे गोल करून घ्यायचं. आता तवा आपला गरम झाला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकून हा थापलेला पराठा त्याच्यावर टाकून घ्यायचा. वरतून थोडंसं पाणी लावायचं जेणेकरून पराठा कापड अगदी अलगद निघतो. आपण जे गोल केले होते त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं, साईडने थोडंसं तेल सोडायचं. आता आपण याला पलटवून घेऊया. थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे तो पराठा छान क्रिस्पी होतो. हे बघा, आता हा आपला पराठा एकदम खरपूस भाजून झालेला आहे. कमी तेलामध्ये खूप छान असा धपाटा पराठा तयार होतो. तुम्ही याला पराठाही म्हणू शकता, धपाटाही म्हणू शकता. खूप छान लागतो हा. आणि जे वेट लॉस करतायत त्यांच्यासाठी पण हा खूप उत्तम आणि हेल्दी पर्याय आहे. आपण हे वेट लॉसमध्येही खाऊ शकतो. हा बघा, आपला क्रिस्पी पराठा तयार आहे. आता असेच आपण बाकीचे पण करून घेऊयात.
Knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet With sound in the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me.
हे बघा, तयार आहेत आपले खमंग खुसखुशीत असे दुधीचे पराठे.
Under the boughs where the shadows play,
किती सुंदर झालेत बघा.
the wind hums songs at the break of day.
अशा प्रकारे तयार आहेत आपले दुधीचे पराठे खाण्यासाठी. आपण हे टोमॅटो केचप किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकतो.
Whispering pines, secrets untold,
शेंगदाण्याच्या चटणीसोबत हे खूप उत्तम लागतात, खूप छान लागतात. जर तुम्हाला शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark.